नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, लक्ष्मीपूजनाला संध्याकाळी 6 वाजेनंतर तुम्हाला करायचं आहे कुंकुमार्चन. हो मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन आहे, दिवाळीचा सगळ्यात मोठा आणि पवित्र दिवस. 21 तारीख मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करणार आहोत आणि संध्याकाळी 6 नंतर शुभ मुहूर्त आहे. 6 वाजून 10 मिनिटांपासून ते 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन करण्याचा शुभ काळ, शुभ वेळ, शुभ मुहूर्त आहे. आणि तुम्हाला लक्ष्मीपूजन करण्याआधी एक काम करायचं आहे, ते म्हणजे लक्ष्मीचे अभिषेक. लक्ष्मीचे अभिषेक कसे होते तर कुंकुमार्चन करून होते. यासाठी एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो एका ताटलीत किंवा तामणात ठेवायचा आहे आणि आपल्या म्हणजे खास करून विवाहित महिलांनी हे करायचं आहे. आपल्या बोटाच्या साहाय्याने चिमूटभर कुंकू उचलायचा आहे आणि लक्ष्मीच्या कपाळी किंवा डोक्यावर टाकायचा आहे. आणि डोक्यावर कुंकू टाकताना तुम्हाला बोलायचं आहे मंत्र. तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा दुसरी चिमटी कुंकू उचलायचं आहे, पुन्हा ओम श्री महालक्ष्मी नमः असं 11 वेळेस कुंकू टाकताना 11 वेळेस ओम श्री महालक्ष्मी नमः असं बोलायचं आहे आणि नंतर ती मूर्ती लक्ष्मीपूजनाच्या स्थानी ठेवायची आहे. अशा रीतीने तुम्हाला संध्याकाळी आज 6 वाजेनंतर म्हणजे 6:10 नंतर जेव्हा शुभ मुहूर्त सुरू होईल तेव्हा कुंकुमार्चन करूनच मग लक्ष्मीपूजन सुरू करायचं आहे. आणि जो कुंकुमार्चनचा कुंकू असतो तो पुडीत किंवा डब्बीत बांधून ठेवा आणि विवाहित महिलांनी तो रोज वापरायला घ्यायचा आहे, सिंदूर लावायचा आहे किंवा तुम्ही सांभाळून ठेवला नाही वापरला तरी चालतो, पण फेकायचा नाही, कोणाला द्यायचा नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.